आज संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन समाजाच्या विविध मागण्यांसाठी पत्रकारांसमोर एक निवेदन केलं आहे की मी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे उपोषण करणार आहे. तर जरांगे पाटील अचानक मुंबईला जाण्याचं का ठरलं आणि शासनाने कोणत्या मागणी मान्य केल्या नाहीत या विषयावर आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गेल्या पंचवीस सव्वीस महिन्यापासून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण केले आणि या चार ते पाच आमरण आमरण उपोषण झाले आणि या उपोषणादरम्यान राज्य सरकारने काही मागण्या मान्य करण्याचं ठरवलं होतं, परंतु त्या मागण्या मान्य न झाल्यामुळे परत एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबईला जाण्याचं ठरवलं आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये दोन बाबी बघणार आहोत. एक बाब म्हणजे जरांगे पाटील मराठा आरक्षणाविषयी जे उपोषण करतात, रात्रंदिवस ऊन वारा पाऊस न बघता समाजासाठी झगडत राहतात, हा विषय यांचा बघणार आहोत. आणि दुसरा जो की हाके नावाचा जो ओबीसीचा नेता आहे त्याची पण बाजू आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आज जवळपास सरकारी आकड्यानुसार जे मराठा आरक्षण मराठा समाजाला मिळालं त्याचे जे आरक्षणाचे जे ओबीसी सर्टिफिकेट इश्यू करण्यात आलेले आहेत ते इश्यू केल्याचे आठ लाख पंचवीस हजार एवढे प्रमाणपत्र मराठा समाजाला दिल्याचे शासन दरबारी नोंद झाल्याचं म्हणजे हे केलेलं आहे. शासनाने डिक्लेअर केलं आहे की आठ लाख पंचवीस हजार महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्टिफिकेट दिले आहेत. आणि जे काही गायकवाड आयोगाचा अहवाल <clears throat> काल परवा आला आहे त्या अहवालामध्ये जवळपास अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी सापडल्या आहेत असं गायकवाड आयोगाचं म्हणणं आहे आणि ते लवकरच तो अहवाल शासनाला सादर करणार आहेत असं गायकवाड आयोगाचं म्हणणं आहे. आणि तोच अहवाल फुटल्यामुळं किंवा लीक झाल्यामुळं जे काही ओबीसीचे नेते आहेत हाके म्हणून त्यांनी आवाज उठवला आहे आणि मराठा समाजाला जो काही शब्द दिला होता शिंदे सरकारने आणि आत्ताचे तत्कालीन जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत यांनी जो शब्द दिला आहे त्या शब्दाविषयी जे जरांगे पाटील वारंवार म्हणत होते की आम आम्हाला जर आरक्षण नाही दिलं तर याद राखा ही गोष्ट म्हणजे मराठ्यांची गाठ आहे, ते खरंच आहे. आणि जे काही मराठा समाजाला कोणते शब्द दिले होते तर मराठा समाजाला त्यांनी सांगितलं होतं आम्ही जे काही हैदराबाद गॅजेट आहे ते गॅजेट लागू करू आणि <clears throat> ज्या नोंदी आहेत त्या सापडू आणि बरेचसे काही त्यांनी शब्द दिले होते. या शब्दाशी एकनिष्ठ न राहिल्यामुळे जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्ट रोजीची तारीख डिक्लेअर केली आहे आणि त्यांनी असं सांगितलं आहे की मी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईला जाऊन जे काही तिथले काही क्रीडांगण आहेत किंवा जे काही ग्राउंड आहेत त्या ग्राउंड आम्हाला पूर्ण पाहिजे आहेत, कारण महाराष्ट्रातील मराठा समाज तिथे येऊन त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्हाला शिवाजी पार्क हा तर आम्ही तिथं बसून उपोषण करणारच आहे, परंतु जे काही मुंबईतील जेवढे काही ग्राउंड असतील किंवा जे काही क्रीडांगण असतील ते आम्हाला पाहिजे आहेत असं आत्ताच जरांगे पाटील यांनी डिक्लेअर केलं आहे आणि सर्व समाजाने त्याचं स्वागत केलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये जागोजागी त्यांचं स्वागत करून मुंबईला जाण्याची तयारी पण आज सुरू झाली आहे. आणि आपल्याला जे काही इलेक्ट्रिक मीडिया असेल तर त्याच्यावर जे काही जुने पोस्ट असतील किंवा नवीन पोस्ट, तर ही होती पहिली बाजू. आता आपण दुसरी बाजू म्हणजे जे ओबीसीचे नेते आहेत हाके नावाचे लक्ष्मण हाके यांचं म्हणणं असं आहे की मी आज डिक्लेअर करतो की ओबीसीचं जे काही आरक्षण आहे ते संपुष्टात आलं आहे आणि मी स्वतः सांगत आहे की ओबीसी आरक्षण जे काही गावगाड्यामध्ये जो काही जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायतला जे काही ओबीसीचे पुढारी किंवा जे काही निवडून येत होते त्यांचं आरक्षण संपलेलं आहे आणि त्यांनी आज देवेंद्र फडणवीस आणि जे काही ओबीसीचे नेते असतील त्यांना टार्गेट करून त्यांच्याविषयी गरळ ओकण्याचं काम केलं आहे. आणि गरळ का ओकली आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की जे काही गायकवाड आयोगाने आज अहवाल सादर करण्याचं ठरवलं आहे आणि जे काही अठ्ठावन्न म्हणजे अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी सापडल्याचं त्यांनी डिक्लेअर केलं आहे आणि तोच तोच जो समजा अहवाल आहे तो लिखित झाला आहे आणि लोकसत्ता पेपरमध्ये त्यांनी ती बातमी वाचली आणि त्यांची तळपायाची आग मस्तकाला गेली. कारण जे ज्या समाजासाठी, ज्या लोकांसाठी ते झटतायत किंवा आंदोलनं करतायत, त्याच्यावरून त्यांनी असं सांगितलं की आता ओबीसीचं काही खरं नाही आणि ओबीसीनी जर खरं करायचं असेल तर त्यांना एक जागेवर येणं काळाची गरज आहे. आणि त्यांनी बऱ्याच नेत्याचं नाव घेतलं आहे, पडळकर असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा आणखी बरेचसे समजा नाव त्यांनी घेतले आणि त्यांना बोल त्यांना असं आव्हान केलं की तुम्ही जर ओबीसीच्या अवलादी असाल किंवा ओबीसी असाल तर तुम्ही ह्या हा अहवाल स्वीकारणार नाहीत आणि हा जर अहवाल स्वीकारला तर ओबीसीचं काहीही खरं नाही आणि ओबीसी महाराष्ट्रातून संपुष्टात येईल आणि आज ओबीसी भयभीत झालेला आहे. हाके साहेब, तुम्हाला कोणी सांगितलं की की बाबा ओबीसीचं आरक्षण संपलं आहे? ओबीसीचं आरक्षण हे एकोणीसशे चौऱ्याण्णवला मंडल आयोगाने लागू केलं, परंतु मराठा समाजाचं जे आरक्षण आहे ते दीडशे ते दोनशे वर्षापूर्वी जे काही शाहू महाराज होते, पहिले शाहू, त्यांनी हे आरक्षण दिलेलं आहे. आणि ते आरक्षण कोणतं दिलेलं आहे तर कुणबी म्हणून दिलेलं आहे. तर कुणबी म्हणून जे काय आता काही बरेचसे समाज कुणबीचं आरक्षण ज्याचा लाभ घेत आहेत, मग त्यामध्ये माळे असतील, कुणबी मराठा असतील, लेवा मराठा असतील, लेवा पाटील असतील, असे बरेचसे समाज आहेत की जेणेकरून ते कुणबी मराठा आणि कुणबी याचं लाभ घेत आहेत. आणि हा महाशय म्हणतात की नाही, म्हणजे कोण मराठ्यांचं जर आरक्षण अठ्ठावन्न लाख ज्या काही नोंदी सापडल्या आहेत त्या जर लागू झाल्या तर आमचं ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येईल. हाके साहेब, आपण बऱ्याच लोकांचं किंवा समाजाचं असं म्हणणं आहे की हाके साहेब हे एस टी प्रवर्गात येतात आणि ते धनगर समाजाचे आहेत, परंतु यांना पुळका अचानक ओबीसी समाजाचा का आला हे काही कळत नाही असं लोकांचं मत आहे आणि ह्या मताशी सगळे सहमत आहेत. कारण ज्यावेळेस मंडल आयोग लागू झाला त्यावेळेस चौ दोन हजार म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हा मंडल आयोग लागू झाला, परंतु दीडशे वर्षाचा इतिहास आहे की त्यावेळेस मराठा समाजाला कुणबी, कुणबी मराठा, कुणबी पाटील असं म्हणून आरक्षण दिलेलं होतं. परंतु काही मराठा त्याच्यामध्ये काही जे काही धनधान्य किंवा जे श्रीमंत मराठा होते त्यांनी हे घेण्यास नकार दिला आणि त्याचं नुकसान म्हणून जे काही छोटे मराठी म्हणजे गरीब मराठी असतील त्यांचं हे खूप मोठं नुकसान झालं. आणि त्यातूनच पुढे ज्या काही पन्नास एकर जमिनी होत्या त्या दहा एकरवर आल्या, दहा एकरवरून दोन एकरवर आल्या आणि आज मराठा समाजाचे एवढे हाल आहेत की आज मराठा समाज गुंटा मंत्री म्हणजे गुं गुंट्यावर आलेला आहे आणि गुंट्यावर येऊन उदरनिर्वाह होत नाही, मुलांचं शिक्षण होत नाही. त्यामुळं याच विवंचनेतून आज दोन वर्षापासून मराठा समाज रस्त्यावर येण्याचं काम मराठा समाजाने केलं आहे. परंतु आणखी एक बाजू अशी आहे की जर अठ्ठावन्न लाख अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार जर नोंदी सापडल्या आहेत आणि ब्याऐंशी हजार आठ लाख पंचवीस हजार जर नोंदी म्हणजे सर्टिफिकेट जर दिले असतील तर ऐंशी टक्के मराठा समाज ओबीसी मध्ये आला आहे. हे जरी सत्य असलं तरी हे कुठंतरी मराठा समाजाला गाजर दाखवण्याचं काम असल्याचं तज्ञाचं मत आहे. कारण जर एवढ्या मोठ्या नोंदी सापडल्यात आणि एवढे मोठे जर सर्टिफिकेट दिले असतील तर हे कुठंतरी न पटणारी गोष्ट आहे. आणि याच हाच खुलासा या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत आहे, कारण हे कुठेतरी मराठा समाजाचं मन किंवा लक्ष विचलित करण्याचं काम सरकार करत आहे आणि हे सत्य आहे की असत्य आहे हे लवकरच लोकांसमोर येईल अशी सर्व समाजाची आणि लोकांची, मराठा समाजाची मागणी आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.